Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
भारत हा देश लोकशाही प्रणालीचा आदर करणारा देश म्हणून संपूर्ण जगात ओळखला जातो. लोकशाही प्रणालीमध्ये प्रत्येक नागरिकाला आपले अधिकार आहेत. आपल्या लोकशाही प्रणालीमध्ये मतदानास अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. निवडणुकीच्या माध्यमातून आपला आणि आपल्या परिसराचा विकास साधण्यासाठी उमेदवाराला आपण मतदानाच्या प्रक्रियेतून निवडून देतो. आपण कुठलीही जात धर्म समोर न ठेवता राष्ट्र उभारणीसाठी मतदान करण्यास प्रवृत्त केलं पाहिजे, असं आवाहन अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग यांनी केलंय. भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार 25 जानेवारीमध्ये राज्यासह देशभरात राष्ट्रीय मतदार दिवस साजरा करण्यात येतो. या अनुषंगानं हा दिवस अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग यांच्या अध्यक्षतेखाली साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निऱ्हाळी, प्रांताधिकारी सदाशिव पडदुने, प्रांताधिकारी निलेश पाटील, नायब तहसीलदार प्रवीण घम, महसूलचे अधिकारी कर्मचारी, संगमेश्वर महाविद्यालय, दयानंद कॉलेजचे विद्यार्थी उपस्थित होते. लोकशाहीवर निष्ठा ठेवण्याची जबाबदारी ही नवतरुणांची असून जास्तीत जास्त तरुणांनी मतदार यादीत नाव नोंदवून घ्यावं आणि देश घडवण्याचं महान काम करून मतदान प्रक्रियेत सहभाग घ्यावा, हा मुख्य उद्देश असल्याचं त्यांनी या प्रसंगी सांगितलं. नवमतदारांना या प्रसंगी प्रमाणपत्र देण्यात आली. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक तहसीलदार निलेश पाटील यांनी केले. प्रारंभी कार्यक्रमाची सुरुवात अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आली. कार्यक्रमाचा आभार उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निराळी यांनी केले.